नमस्कार मंडळी, आपलं मनापासून स्वागत आहे आपल्या खास व्लॉगमध्ये के के लांडगे व्लॉग. आज आपण पाहणार आहोत आपल्या महाराष्ट्रातील एक सुंदर पारंपरिक आणि रंगतदार सण, तो म्हणजे मंगळागौरी उत्सव. तर हा सण आम्ही हैदराबादमध्ये म सर्व मराठी मंडळ मिळून साजरा करत आहोत. हा सण विशेष करून श्रावण महिन्यात मंगळवारी साजरा केला जातो, ज्यामध्ये नवविवाहित स्त्रिया देवी मंगळागौरीची पूजा करतात, गीतं गातात, पारंपरिक खेळ खेळतात आणि सगळीकडे आनंद, रंग आणि भक्तीचा माहोल असतो. तर चला आपण सगळे मिळून मंगळागौरीची पूजा, सजावट, खेळ आणि उत्सवाची मजा अनुभवूया. चला तर मग सुरुवात करूया या या मंगलमय प्रवासाला. व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
मंगळागौरीची आरती.
देवी मंगळागौरी ओवाळीन सोनियासाठी, जय देवी मंगळागौरी. रत्नांचे दिवे माणिकांच्या वाती, माणिकांच्या वाती, हिरे या ज्योती, देवी मंगळागौरी. मंगलमूर्ती उपजली कार्या, प्रसन्न झाली अल्पायुषी राया, चली राजबाई ऐशन द्यावा, जय देवी मंगळागौरी. खेळूया Mangalagaur खेळूया, Mangalagaur खेळूया, होळीचा खेळ बाई आनंदाने नाचू गाऊ, गौर खेळूया. पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, डोंगर माथा ग डोंगर माथा ग डोंगर माता, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, डोंगर ग पाणी मंगळागौरी. सुवर्ण शेकडक्या नऊशे दार, पुण्या वटन बागे किनार, हे सरसर गोविंदा येतो, माल मिळतो, चालून घालाया कोणी कोणी सोनी माणिक मोत्यांचा डोलारा डोलारा नाचू डोलक्या, आम्ही दोघी बहिणी लाडक्या. हं. नाच ग बया, कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू. खूप गडी गडी खूप बाई खूप गडी चमचम.
नवरा कुठं गेला?
अगं सुनबाई, अगं अगं सुनबाई, माझा चंद्रहार काय ग केला, काय ग केला?
काय म्हणता सासूबाई? काय म्हणता सासूबाई? काय ग केला, काय ग केला? भावाच्या लग्नात बहिणीला दिलाय, बहिणीला दिलाय. बहिणीला दिला, बहिणीला दिला.
अगं अगं सुनबाई, अगं अगं सुनबाई, माझ्या पाटल्या काय ग केल्या, काय ग केल्या?
काय म्हणते सासूबाई? काय म्हणते सासूबाई? काय ग केल्या, काय ग केल्या? भावाच्या लग्नात आत्याला दिल्याय, आत्या आत्याला दिल्या. आत्याला दिल्या, आत्याला दिल्या.
अगं अगं सुनबाई, अगं अगं सुनबाई, माझी नत्तू काय ग केली, काय ग केली?
काय म्हणते सासूबाई? काय म्हणते सासूबाई? काय ग केली, काय ग केली? भावाच्या लग्नात आईला दिली, आईला दिली. आईला दिली, आईला दिली.
पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, पाणी लाटा. बाई मंगळागौर गवर मंदी गवर बाई मंगळागौर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. आयानो या ग बायानो शेजारणीनो या गया, आयान या ग बायानो, शेजारणीनो या ग या, फुलून आलय अंगण बाई जिम्यानी धरलंय रिंगण. फुलून आलय अंगण बाई जिम्यानी धरलंय रिंगण. चल ग माझ्या मैतरणी माहेर वाशिन स जडणी. चल ग माझ्या मैतरणी माहेर वाशिन जडणी. कशान मन हे झालं ग बाई कावर बावर, कशान मन हे झालं ग बाई कावर बावर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. गवर मंदी गवर बाई मंगळा गवर, गवर मंदी गवर बाई मंगळा गवर. चला ग मंगळा गौरीला या करूया जागर. चला ग मंगळा गौरीला या करूया जागर. नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू. या गावचा त्या गावचा सोनार नाही आला, जोडवी नाही मला, कशी मी नाचू. नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू. या गावचा त्या गावचा शिंपी नाही आला, चोळी नाही मला, कशी मी नाचू. नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू. या गावचा त्या गावचा कासार नाही आला, बांगडी नाही मला, कशी मी नाचू. नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू. सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी. हे सूप कुण्या ग बंदराचं, हे सूप कुण्या ग बंदराचं, हे सूप वरळी बंदराचं, हे सूप वरळी बंदराचं. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, हे सूप कुण्या ग नगरीचं, हे सूप कुण्या ग नगरीचं, हे सूप मराठी नगरीचं, हे सूप मराठी नगरीचं. घागर घुमू दे घुमू दे रावा पावा वाजू दे, घागर घुमू दे घुमू दे रावा पावा वाजू दे. आला शंकरुबा शंकरुबा गवर माझी लाजू दे, आला शंकरुबा शंकरुबा गवर माझी लाजू दे. लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, लाट्या दिल्या मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या, दिल्या मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या. बाई लाट्या चंदनी लाट्या, लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या, दिल्या मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या.
दोन सो सो एक सो सो दोन सो सो आपण दोघी मैत्रिणी हिरव्या साड्या नेसू बाई, हिरव्या साड्या नेसू. आपण दोघी बहिणी हिरव्या साड्या नेसू बाई, हिरव्या साड्या नेसू. सो सो दोन सो सो एक सो सो दोन सो सो आपण दोघी बहिणी हिरव्या साड्या नेसू बाई, हिरव्या साड्या नेसू. मैत्रिणी हिरव्या साड्या नेसू बाई, हिरव्या साड्या नेसू. बाई लाट्या चंदनी लाट्या, लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या. आडवळ गुम पडवळ गुम, आडवळ गुम पडवळ गुम, पडवळीच्या वेलावर पाय कसा देऊ, पाय कसा देऊ. आडवळ गुम पडवळ गुम, आडवळ गुम पडवळ गुम, कारल्याच्या वेलावर पाय कसा देऊ, पाय कसा देऊ. आडवळ गुम पडवळ गुम. नागिनीच्या फणीवर दिवा कसा लावू, दिवा कसा लावू. आडवळ गुम पडवळ गुम, आडवळ गुम पडवळ गुम. मुठभर तांदळाचं वाण कसं देऊ, वाण कसं देऊ. आडवळ गुम पडवळ गुम, आडवळ गुम पडवळ गुम, आडवळ गुम पडवळ गुम. दिंड्या मोडग पोरी मोडग पोरी, दिंड्याच्या लांब दोरी. आगोटा पागोटा घालीन म्हणते शिंगोटा, आगोटा पागोटा घालीन म्हणते शिंगोटा, आगोटा पागोटा घालीन म्हणते शिंगोटा. मथुरेच्या बाजारात जाईन म्हणते, मथुरेच्या बाजारात जाईन म्हणते, लाल साडी आणीन म्हणते, जरीची चोळी लेईन म्हणते. आगोटा पागोटा घालीन म्हणते शिंगोटा. मथुरेच्या बाजारी जाईन म्हणते, लाल साडी आणीन म्हणते, जरीची चोळी लेईन म्हणते. आगोटा पागोटा घालीन म्हणते शिंगोटा, आगोटा पा पागोटा घालीन म्हणते शिंगोटा, आगोटा पागोटा घालीन म्हणते शिंगोटा. कंबर लवली लवली ग, टांग टवळी टवळी ग, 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 कंबर लवली लवली ग.
वा वा.
दोडका किस किस बाई किस, दोडका किस, दोडक्याची गोड लागली गोड, आणि गोड लागली गोड, आणि तोड बाई आणि तोड.
आमचा घ्या हो.
दोडका
आमचा घ्या.
ऐस पैस पसरलं केळीचं पान, केळीचं पान आणि चौघींची फुगडी विणली छान. ऐस पैस पसरलं केळीचं पान, केळीचं पान आणि चौघींची फुगडी विणली छान, विणली छान. घाला बाई घाला चौफुला घाला, घाला बाई घाला चौफुला घाला. ऐस पैस पसरलं केळीचं पान, केळीचं पान आणि चौघींची फुगडी विणली छान. मामा देईन नवीन लुगडी, आपण घालू त्रिफुल्ल फुगडी. मामा देईन नवीन लुगडी, आपण घालू त्रिफुल्ल फुगडी. दंड फुगडी दंडाची दंडाची, माझ्या दंडात वाटी शेराची बाई शेराची. दंड फुगडी दंडाची दंडाची, माझ्या दंडात वाटी शेराची शेराची. आणि कशी ग बाई पेराची पेराची. दंड फुगडी दंडाची दंडाची. फू बाई फू फुगडी, चमचम करतीय बुगडी. फू बाई फू फुगडी, चमचम करतीय बुगडी. बाई ताट चंदनाचा पाट, पतिदेव बघतात वाडीवर वाट. एका हाताची फुगडी, मामा देईन लुगडी. एका हाताची फुगडी, मामा देईन लुगडी. लुगड्याला माझ्या लाल किनार, लाल किनार, मामा पाहतो चार मिनार, चार मिनार. एका हाताची फुगडी, मामा देईन लुगडी. लुगड्याला माझ्या लाल किनार, मामा पाहतो चार मिनार. फू फुगडी फू, फू बाई फू फुगडी फू.
छान कसे दिसते फुलपाखरू. स्टार्ट. ए फुलपाखराचे पाय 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 वर घे.
एक काही थांबायला तयार नाही.
चक्कर येईन, चक्कर येईन.
पायांची माती नंदेच्या हाती, पायांची माती.